त्याने ज्या भाषेत मला बोलला त्याच भाषेत मी त्याला प्रतिउत्तर दिलं. निश्चितपणे तो जर मला जीवे मारण्याचा धमकी देत असेल तर निश्चितपणे मलाही तुला मारता येतं असं बोलावं लागेल ना. मला मारण्याच्या, मला शिव्या देण्याचा प्रयत्न त्याने केला, मलाही शिव्या दिल्या, परंतु मुख्यमंत्र्यांवर घसरण्याचं काम त्याने केलं आणि ते या राज्याच्या जनतेचा अवमान आहे.
मागील काही दिवसांपासून महायुतीतील आमदार असो किंवा मंत्री त्यांच्या व्हिडिओ क्लिपमुळे प्रचंड व्हायरल झाले आणि ते मुद्दे चर्चेत सुद्धा राहिले. अशातच संभाजीनगरचे आमदार संजयजी केणेकर यांची सुद्धा व्हॉइस रेकॉर्डिंग रेकॉर्ड झाली आणि ती व्हायरल सुद्धा झाली, ज्याच्यामध्ये एका व्यक्तीने त्यांना फोन केला आणि काही जाब विचारले. तसेच त्यांनी त्या व्यक्तीने केने संजय केणेकर यांना काही शब्द सुद्धा बोलले आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून संजय केणेकर यांनी त्याला हातपाय तोडेल अशी भाषा वापरली आणि त्यामुळे ते चांगले चर्चेत आहेत. खुद संजय केणेकर आपल्या सोबत आहेत. त्या व्यक्तीने तुम्हाला आधी काही शब्द बोलले, अपशब्द बोलले, त्यानंतर तुम्ही ती धमकी दिली. काय व्हॉइस रेकॉर्डिंग होती ती, सगळा प्रकार काय होता आणि त्याच्यामध्ये तुम्ही ते का बोललात?
छत्रपती संभाजीनगरमधला एक व्यक्ती ज्याचं नाव आहे रमेश पाटील, सातत्याने लोकप्रतिनिधी आणि राज्याच्या विविध मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना रेकॉर्डिंग कॉल, ऑडिओ रेकॉर्डिंग करून शिव्या देणे, खालच्या भाषेत बोलणे आणि इनरिलेव्हंट प्रश्न विचारून त्रास देणे आणि त्याची रेकॉर्डिंग करून ती व्हायरल करणे, या सातत्याने प्रकार करत असणारा व्यक्ती माझी रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न केला, माझी रेकॉर्डिंग केली, व्हायरलसुद्धा केली आणि त्यात मला मारण्याच्या, मला शिव्या देण्याचा क प्रयत्न त्याने केला, मलाही शिव्या दिल्या, परंतु मुख्यमंत्र्यांवर घसरण्याचं काम त्याने केलं आणि ते या राज्याच्या जनतेचा अवमान आहे आणि तो आपण सहन करू शकत नाही. आणि त्यामुळे मी त्याला त्या त्याने ज्या भाषेत मला बोलला त्याच भाषेत मी त्याला प्रतिउत्तर दिलं. निश्चितपणे तो जर मला जीवे मारण्याचा धमकी देत असेल तर निश्चितपणे मलाही तुला मारता येतं असं बोलावं लागेल ना. साहजिकच आहे, प्र एखाद्याने माझ्या अंगावर येण्याचा प्रयत्न केला तर त्याला मला विरोध करावा लागेल आणि त्याच भाषेत करावा लागेल, म्हणून मी त्याला बोललो आहे.
पण जो पुढचा व्यक्ती आहे त्यांनी याआधीही अनेक मंत्र्यांना, आमदारांना असे फोन करून त्यांना जा असे प्रश्न केलेले आहेत आणि त्यानंतर त्या व्हिडिओ व्हॉइस ज्या रेकॉर्डिंग आहेत त्या प्रचंड व्हायरल झाल्या, पण त्यांनी कधीही त्या व्यक्तींची संबंधित आमदारांची माफी मागितली नाही. पहिल्या वेळेस असं झालं की त्यांनी तुमची माफी मागितली, व्हिडिओ सुद्धा त्याचा बनवलाय आणि तो सोशल मीडियावर टाकलाय. कुठे ना कुठे तुमच्याकडून दबाव होता का, तुमच्या कार्यकर्त्यांकडून दबाव होता का?
अजिबात नाही. हे बघा, त्याच्यानंतर मला फोन आला की माझ्याकडनं चुकून झालं आणि मग त्याने येऊन माफी मागितली.
मला पाया पडला, माफी मागितली. म्हणलं माझी माफी मागू नको, या राज्याच्या जनतेची माफी माग की राज्याच्या जनतेचे मुख्यमंत्री आहे आणि त्यामुळे आपण एकीकडे संविधानाचा मान ठेवण्याचा प्रयत्न करतो, अपमान करतो. एक गरिमा मुख्यमंत्र्याची राज्याच्या मंत्र्यांची असली पाहिजे, ती वारंवार खाली करण्याचं काम असा इनरिलेव्हंट बोलून शिव्या करून ही पद्धत नाही आहे. त्यामुळे त्याला ते मान्य झालं, त्याला त्याचे त्याची चूक लक्षात आली आणि त्याने माफी मागितली, सर्व समोर माफी मागितली. त्याचं व्हिडिओ सुद्धा माझ्याकडं आहे आणि तो व्हिडिओ सुद्धा माझ्याकडं आहे त्याचा, आणि त्यामुळं मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो की तो व्हिडिओ सुद्धा माझ्या माझ्याकडं आहे आणि तो हा व्हिडिओ आहे.
नक्कीच
त्याने आतापर्यंत कोणाची माफी नाही मागितली, परंतु जरूर मी माझ्या भाषेत समजवलं त्याला, ते समज आली त्याला माझ्या भाषेत समजवल्यामुळं.
तुम्ही त्याला माफ केले काय?
मी त्यांनी माफी मागितल्यावर त्याला माफ करणार, कायदा हातात घेत नसतो मी.
त्याच्यावर काय कारवाई करण्यात येत आहे का? कारण की मुख्यमंत्र्यांना ते ज्या भाषेमध्ये बोललेत त्यानंतर तुमच्या किंवा तुम्हाला ज्या भाषेमध्ये बोललेत तर काही कारवाई करण्यात येणार आहे का त्याच्यावर?
झाली झाली एरवी सुद्धा पोलीस स्टेशनला त्याची दखल घेण्यात आलेली आहे आणि ते पोलिसांच्या नजरेत आहे आणि त्यामुळे निश्चितपणे कायदा मी हातात घेणार नाही, पोलीस पुढची कारवाई करतील.
पर संभाजीनगरला दुसरा प्रकार आहे, तुम्ही सातत्याने एक हिंदुत्ववादी नेता म्हणून पुढे येत आहेत, पण संभाजीनगरातील अजिंठा जे वेरूळ पर्यटन आहे ते एक पर्यटक आला आणि त्याने संभाजीनगर म्हणून म्हटलं, म्हणून तेथील परिसरातील काही लोकांनी हे संभाजीनगर नाही तर औरंगाबाद आहे आणि औरंगाबाद बोल असं त्याला धमकावलं. असे प्रकार पर्यटन स्थळी होत आहेत, काय तुमचं वक्तव्य?
खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचा या नावाचा उल्लेख झाल्यानंतर लक्षात येतं, स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर व्हावं. त्यानुसार देवेंद्रजी फडणवीस यांनी पुढाकार घेऊन या शहराचं नाव बदललं आणि औरंगाबादपासून ते छत्रपती संभाजीनगर हे नाव केलं, जे उबाठा करू शकले नाही. आणि त्याच खऱ्या अर्थानं काँग्रेसी आणि एम I एमचे काही कार्यकर्ते किंवा काही तरुण जे औरंगजेब विचाराचे आहे त्यांनी एका पर्यटकाला धरलं आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला संभाजीनगरच्या बोलण्यावरून. परंतु हे त्यांनी त्या त्याला एकट्यात पकडले असल्यामुळे झालं, परंतु यापुढे असं जर केलं तर निश्चितपणे हा छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, आमचा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांचा आहे, त्याच भाषेत या लोकांना उत्तर देऊ आम्ही.
नक्कीच हे होते आमदार संजयजी केनेकर. विराम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.